आपण शेतकरी क्रांती संघटना हे आपण शिवसेना ठाकरे गटात विलीन केली, नेमकं काय उद्देश होता, आपण कसं पाहता, काय सांगाल?
एक पहा, तुम्ही जर मागच्या काळात गेले तर बाळासाहेब ठाकरेंचं पण शेतकऱ्यांविषयी एक सकारात्मक दृष्टिकोन होता. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की शेतकरी जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत हा देश सुखी नाही. मी एक एक त्यांची बाईट पाहिली होती, एका भाषणात पण साहेब बोलून गेले होते की शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि तो सुखी राहिला पाहिजे. आणि तोच धागा पकडून आजपर्यंत उद्धव साहेब पण तेच करतात. उद्धव साहेबांचं पण तेच सांगणं आहे की शिवसेना ही मत म्हणजे शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारं जर कोणी असेल तर ते शिवसेनाच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि शिवसेना आम्ही का म्हणतो, कारण आम्हीच ओरिजिनल आहे. हे बाकी तर काही नाही हो, भिरोंडे लाकूड आहे हे. आज ना उद्या या लाकडाला किडा लागेल, हे महिनाभरात हे लाकूडाचं या चुरा होऊन जाईल. जे शिंदे नावाचं आता जे आहे ते तर आता म्हणजे जवळपास संपुष्टात आलेली आहे ती यात्रा, ती काय ती एक हास्य जत्रा आहे, त्याच्यात काही एवढं गांभीर्यानं घेण्याचं काही कारण नाही.
आपण संघटन मजबूत करण्यासाठी काय प्रयत्न कराल?
मी गाव तिथं बैठका लावलेल्या आहेत. आज या तुमच्या कवठळ गावामध्ये आहे, आज इथं बैठक झाली. सर्व जुने जाणते जे शिवसैनिक आहेत, जे शाखा प्रमुख आहेत, त्या सर्वांच्या बैठका घेतल्या. आपल्याला नव्याने, नव्या चैतन्याने, नव्या जोशानं आपल्याला पुन्हा शेतकऱ्याच्या कामात उतरायचं आहे. आणि मी अगोदर शेतकरी नेता आहे, नंतर मी शिवसेनेचा नेता आहे. त्याच्यामुळे माणसानं कपडे बदलले म्हणून त्याचे विचार कधीच बदलत नसतात. मी जरी संघटना विलीन केली तरी माझे जे विचार आहेत हे माझ्या तळागाळातल्या शेतकऱ्यासाठीच आहेत की माझ्या शेतकऱ्याच्या खिशात पैसा कसा राहील, माझ्या शेतकऱ्याच्या मुलाबाळांना चांगले कपडे कसे मिळतील, तो चांगला हसत खेळत कसा राहील, यासाठीच त्याचे प्रयत्न राहतील.